नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं महाराणी पैठणीमध्ये आणि आपण लॉन्च करतोय अतिशय premium Paithani lehenga choli for babies. Indo western pattern आहे, तुम्ही बघू शकता. युनिक डिझाईन आहे. बॅक साईड, फ्रंट साईड पूर्ण पैठणी प्युअर फॅब्रिक येणार आहे तुम्हाला. मुनिया बॉर्डर साडी यावर मॅचिंग मिळेल. मेन्स जॅकेट आणि मुलीच्या भावासाठी सुंदर असा ड्रेस. तर विविध कलरमध्ये तुम्हाला पूर्ण फॅमिली कॉम्बो ह्या डिझाईनमध्ये सुद्धा मिळणार आहे. ज्यांना ऑर्डर करायचा आहे, खाली दिलेल्या WhatsAppला मेसेज करायचा आणि ऑर्डर करायचा आहे. घरबसल्या तुम्हाला पैठणी कॉम्बो अतिशय कमी दरात भेटणार आहे. ड्रेसचे रेट्स व्हॅरी करतात बेबीच्या एजनुसार, तर बाळाचं वय नक्की सांगा. ज्यांना रिसेलिंग करायचं आहे त्यांच्यासाठी रिसेलिंगसुद्धा अवेलेबल आहे. तर अतिशय सुंदर असा मुनिया बॉर्डर पैठणी वर्क केलेला प्रीमियम पैठणी lehenga choli आज आपण लॉन्च करत आहोत. ज्या पण जणी हा व्हिडिओ बघताय, व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली तुमचं नाव कमेंटमध्ये नक्की टाका. लकी ड्रॉमध्ये तुम्हाला भेटू शकते एक पैठणी साडी अगदी फ्री विदाऊट शिपिंग चार्जेस. तर बघा किती सुंदर कलर आहेत. सगळे कलर्स तुम्हाला जो पण आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. तुम्हाला जर पूर्ण फॅमिली कॉम्बो हवा असेल, आईसाठी साडी, पप्पांसाठी जॅकेट आणि बेबीसाठी धोती आणि जॅकेट तुम्हाला नक्की मिळणार आहे. WhatsAppला मेसेज करा. Thank you so much. Keep supporting Maharani Paithani. इन्स्टालाही follow करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा. आपल्या लकी ड्रॉमध्ये भाग घ्या आणि फ्री गिफ्ट मिळवण्याची संधी नक्की मिळवा. Thank you so much.